तर राम राम मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन करण्यासाठी. आणि निघताना काही व्हिडिओ चालू करायला जमला नाही, त्यामुळं आपल्या बसमध्ये आपण बसल्यावरती हा व्हिडिओ शूट करतोय. तर इथून पुढं तुम्ही बघा आपला प्रवास कसा होतो, काय होतो, तुम्हाला सगळं दाखवतो. आई तुळजाभवानीचं दर्शन करायचं आहे आपल्याला आज. आणि सोलापूरपर्यंत गाडी होती आपली आणि सोलापूरमधून गाडी बदलतो आपण, ही शिवाई गाडी घेतो, इलेक्ट्रिक गाडी आहे ही. आणि ही गाडी सोलापूरच्या 15 किलोमीटर पुढं आल्यानंतर गाडी बंद पडते, काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि सर्व प्रवाशांची तारांबळ उठते. पण आपल्या ST महामंडळाने लगेच मेकॅनिक बोलवून वगैरे गाडीचं म्हणजे काय जो फॉल्ट आहे तो फॉल्ट दुरुस्त करायला मेकॅनिक बोलवले. अवघ्या 15 मिनटात मेकॅनिक आले, 15 मिनटात गाडी दुरुस्त केली आणि 15 मिनटात गाडीचं चेक करून आपली गाडी प्रवासाला निघाली. हे सगळे प्रवासी रस्त्यावर थांबलेत, पण मेकॅनिक येईपर्यंत आणि गाडी दुरुस्त होईपर्यंत ह्या समोरच्या मामाला काय दम निघाना झालता. मामा काय थांबना एका ठिकाणी, मामा तिकडं लांब जाऊन बसला आणि एखाद्या ट्रकची वाट बघू लागला मामा, आपले मामा. आणि तेवढ्यात आपली गाडी रिपेअर होते, गाडी चेक करून होते. आणि ही आपली गाडी शिवाय इलेक्ट्रिक गाडी आहे, एकदम फर्स्ट क्लास गाडी, AC गाडी आहे. मस्तपैकी आमचा प्रवास झाला. आणि आमच्या प्रवासाचा तुम्ही आपल्या तुळजापूरमधल्या गडकिल्ल्यांचा, डोंगरांचा, निसर्गाचा आनंद घ्या. तर आपल्या lalpariचा प्रवास करून आपण येऊन पोचतो तुळजापूरमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपण तुळजाभवानी मंदिराकडे रवाना होतो आणि आपण आता पोचलो मंदिर परिसरामध्ये. हे आपलं तुळजापूर तुळजाभवानी मंदिर परिसर आहे आणि ह्या मंदिर परिसरामध्ये आपण पायी जातो आणि पोचतो. हे मुख्यद्वार आहे तुळजाभवानी मंदिराचे, हे मुख्यद्वार. या मुख्यद्वारापाशी आपण येऊन पोचतो आणि ह्या मुख्यद्वाराच्या समोर चप्पल ठेवून आपण आत एंट्री करतो. मुख्यद्वारातून आत प्रवेश करतो. आत प्रवेश केल्यानंतर हे मंदिराचं बाहेर जाण्याचा मार्ग आणि हे पूर्ण मंदिर प्रवेश करून आतमध्ये आल्यावरती इथे भाविक भक्तांना बसण्यासाठी व त्यांचं मन शांत करण्यासाठी ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. तिथून पुढं हे त्याच्यासमोर बरोबर ही यज्ञमंडप आहे. यज्ञमंडपात यज्ञ केलं जातं, अमावस्या पौर्णिमाला केलं जातं बहुतेक. हे भलं मोठं वडाचं झाड आणि हेच परत ते द्वार बाहेर जाण्याचं. त्याच्यानंतर समोर आपण बघूया हे तुळजाभवानीचं मंदिर परिसरात. त्याच्यानंतर आपण जातो ते म्हणजे आपल्या दर्शन रांगेमध्ये. आणि दर्शन रांगेमध्ये आता इथं फारशी गर्दी नाही आहे, पण नवरात्रीमध्ये इथं खूप गर्दी असते. 6-6, 8-8 तास लागतात दर्शन घ्यायला. गर्दी कमी असल्यामुळे दर्शन रांगेतून आपण पटपट जाऊन लगेच तुळजाभवानीचं दर्शन केलं आणि आतमध्ये फोन अलाउड नसल्यामुळे आपण बाहेरून देवीचं दर्शन घेतलं.